केज शहरामध्ये भर दिवसा शालेय विद्यार्थ्याचे अपहरण करण्याचा प्रयत्न फसला. एक जण ताब्यात घेतला असून चौघे फरार झाले आहेत. केज शहरातील मुख्य रस्त्यावर सोनार गल्लीत चारचाकीमधून आलेल्या तिघांनी शाळेत चाललेल्या विद्यार्थ्याचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही तरुणांनी हा प्रयत्न हाणून पाडला. सदर घटना आज सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या साधारणतः दरम्यान घडली आहे. अपहरण करणारा एक जण हाती लागला असून अन्य चौघे फरार झाले आहेत. शहरात खळबळ उडाली असून बालके चोरणारी टोळी पकडल्याची शहरात चर्चा सुरू झाली आहे. पकडलेल्या त्या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिले असून नेमका हा प्रकार काय आहे हे तपासातून समोर येणार आहे. केज शहराच्या मेन रोडवरून सकाळच्या दरम्यान विद्यार्थी सोनार गल्लीतून शाळेला जात होता. त्याचवेळी अचानक चारचाकी वाहन आले व ते वाहन मुलाजवळ येऊन थांबले. काही समजण्याच्या आत त्या विद्यार्थ्याला उचलून वाहनात टाकण्याचा प्रयत्न केला असता घडलेल्या या अनुचित प्रकार विद्यार्थी घाबरून ओरडू लागला. तर हे पाहून बाजूला उभी असलेल्या महिलेने आरडाओरड केली. हे ऐकून काही नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली, तर दोघांनी दुचाकी चारचाकीच्या समोर लावली असता त्यांना पळता आले नाही. पण झटापटीत काही जण पळून जाण्यात यशस्वी ठरले व एकाला नागरिकांनी ताब्यात घेतले आहे. तसेच एक जण जमावाच्या हाती लागला. जमावाने त्याला चांगला चोप दिला. भरदिवसा रहदारीच्या ठिकाणी ही घटना घडल्याने केज शहरात खळबळ उडाली. या पकडलेल्या एका अपहरणकर्त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. हा प्रकार नेमका काय आहे याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
प्रथमतः आमचा जे नातेवाईक आहे मुलगा भीमनगरमध्ये राहणारा मस्के, त्याच्या साधारणतः 8 दिवस त्याच्या पाठीमागे पिछा करत होते 5 जण. ते लेकरू असं रडायलं की माझा जीव धोक्यात आहे. आम्हाला काय वाटलं कुणीतरी त्याची मजाक करत असेल, पण त्याच्या सांगण्यावर 1-2 दिवस झालं, 4 दिवस झालं, 5 दिवस झालं, त्या सांगण्यावर असं कळालं की ते मला ब्लॅकमेल करून चॉकलेटचे आशा देऊन मला पळून घेऊन जायचा प्रयत्न करायले. मग आम्हाला 2 दिवसापूर्वी माहिती भेटली. मग आम्ही 4-5 जण पोर लावले आणि 4-5 जण पोर लावल्याच्या नंतर आम्हाला एक ठिकाणी माहिती भेटली की त्या पत्र्याच्या तिथे शेडमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना आम्ही 4-5 जणांना पकडून शासनाच्या.
अच्छा.
गेल्या शनिवारपासून, म्हणजे 10 दिवस झाले या गोष्टीला.
शनिवारपासून 10 दिवस झालं.
हो.
आणि नेमकं काय काय करत होते ते लोक?
आता ज्यावेळेस म्हणजे मला ह्यानं सांगितली घटना ही बाळानं की बाबा पप्पा माझ्या अशा अशा पिछा करतात म्हणून, मला वाटलं की ते येडे नाहीत का फिरत आपले रमेश हे ते दिनो बिनो, मग त्या मला वाटलं ते आहेत म्हणून मी 2 दिवस गय खाल्ली त्याची.
हां. हो. हो, हो. हां, हां.
आणि तिसऱ्या दिवशी पप्पांना तसं नाही म्हणले, फ्रेश माणूस असते म्हणले, दाढीवाला असं गंध लावते, सफारी असते म्हणले, म्हणजे सफारीच म्हणतो ते
हां.
भगवा.
त्याला काय म्हणतो तो, नेहरू नेहरू शर्ट, पांढरी पॅन्ट आणि टोपी आणि निळ्या रंगाची गाडी आहे.
हां. हां.
आणि त्या गाडीमधून मग ते म्हणलं की मला चॉकलेट द्यायचा प्रयत्न करते आणि बोलली तिथं.
हं.
तर मग आज असं झालं की मग ह्या सगळ्याला म्हणजे मी त्यांचा पिछा केला असं.
11 दिवसापासून याच्याच मागे आहेत ते?
हा, ह्याच्या मागाच आहे, ह्याच्याच मागात आहे एकटीच्या.
हां. हो, इतर मुलांना नाही. हां.
मग मी पिछा केला तर त्या टायमाला मला हे ग्रुप दिसला सगळा व टोटल जे काय आज घडलंय ह्या माध्यमातून ते मला ग्रुप दिसला आज.
हां. हां. हो. हो. हां.
आणि त्या ग्रुपाच्या माध्यमातून मग पोरांना फिल्डिंग लावली आणि त्यांना असं पकडलं.
तुम्ही पकडलं. किती जण होते त्याच्यात साधारणतः?
आता 3-4 जण तर बसलेले मी बघितलं होतं सकाळी.
आणि किती पकडला? एक जण पकडला?
एक जण पकडलं.